रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियामधील वादाच्या पार्श्वभूमीवरती rahul gandhi हरियाणातील झज्जरच्या छारा गावातील पैलवानांच्या आखाड्यामध्ये पोहोचलेले आहेत. rahul gandhi यांच्यासोबत बजरंग पुनिया देखील उपस्थित आहे. कुस्तीपटूंमध्ये बराच वेळ घालवल्यानंतर rahul gandhi दिल्लीला रवाना झाले. तर हरियाणामधली आपण दृश्य बघतोय, rahul gandhi दाखल झाले होते, कुस्तीपटूंची त्यांनी भेट सुद्धा घेतलेली आहे. राहुल गांधींनी थेट आखाडा गाठलेला आहे.
बजरंग भाई, बजरंग भाई, कोच साहब।
भैया यार ये।